नमस्कार. आज आपण भारतातल्या स्वयंसेवी संस्था म्हणजे NGOs याबद्दल जरा सविस्तर बोलणार आहोत. आपल्याकडे एक चांगला माहिती स्रोत आहे, ngo.pdf. त्याच्या आधारे ही चर्चा करूया.
हो, नक्कीच. आपला उद्देश आहे की भारतात किती वेगवेगळ्या प्रकारच्या NGOs आहेत, त्यांच्या नोंदणीच्या पद्धती काय आहेत आणि हो, योग्य कायदेशीर रचना निवडणं ते इतकं महत्वाचं का असतं हे समजून घेणं. या संस्था म्हणजे देशाच्या अर्थव्यवस्थेत आणि रोजगारातही थोडंफार योगदान देत आहेत. आकडेवारी कदाचित कमी वाटेल, पण ते महत्वाचं आहे.
हो, आणि हे विशेष आहे की इतकी व्हरायटी आहे आपल्याकडे NGOsमध्ये, पण कामाचं स्वरूप बघून नक्की कोणती कायदेशीर पद्धत निवडायची हे वाटते तितकी सोपे नसावे, नाही का?
नाही, अजिबात नाही.
याच गोष्टीवर आज बोलूया, म्हणजे स्पष्टता येईल.
अगदी बरोबर. आपल्या स्रोतात म्हटलंय की मुख्यत्वे तीन प्रकारच्या कायदेशीर रचना दिसतात. एकतर ट्रस्ट, दुसरी सोसायटी आणि तिसरी म्हणजे कंपनी कायद्यातलं कलम 8 अंतर्गत नोंदलेली कंपनी. आणि प्रत्येकाची नोंदणी, काम करण्याची पद्धत, नियम वगैरे वेगवेगळे आहेत.
ओके. यातला फरक थोडा समजून घेऊया का? ट्रस्टबद्दल काय सांगाल?
ट्रस्ट तशी जुनी पारंपरिक रचना आहे. जास्त करून सार्वजनिक, धार्मिक किंवा धर्मादायी कामांसाठी वापरली जाते. नोंदणी सोपी असते तुलनेने. पण एक गोष्ट महत्वाची आहे, म्हणजे एकदा ट्रस्ट बनला की त्याच्या मूळ उद्दिष्टांमध्ये किंवा रचनेत बदल करणं खूप अवघड होऊन बसतं. विश्वस्तच सगळं बघतात.
म्हणजे कामाचा आवाका वाढला किंवा बदलला तर ट्रस्टमध्ये अडचणी येऊ शकतात. बरं, मग सोसायटीचं काय?
सोसायटीची नोंदणी सोसायटी रजिस्ट्रेशन ॲक्ट 1860 खाली होते. ही जरा जास्त लोकशाही पद्धतीची रचना म्हणता येईल.
म्हणजे कसं?
म्हणजे सदस्य मिळून कार्यकारी समिती निवडतात. कमीत कमी 7 सदस्य लागतात सुरू करायला. राज्याच्या पातळीवर काम करायलाही सोयीची आहे, पण राष्ट्रीय स्तरावर पण काम करू शकते. नियम थोडे ट्रस्टपेक्षा जास्त असतात, पण कलम 8 कंपनीपेक्षा कमी.
आणि मग येथे कलम 8 कंपनी ही कशी वेगळी आहे?
रचना अगदी व्यावसायिक कंपनीसारखीच असते. म्हणजे संचालक मंडळ वगैरे असतं, जे सगळं कामकाज पाहतं. यामुळं पूर्ण देशभरात काम करणं, एक प्रकारची अधिकृतता मिळवणं सोपं जातं. कधीकधी निधी मिळायला पण याचा फायदा होतो.
पण
पण हो, याची नोंदणी प्रक्रिया आणि जे काही वर्षाला नियम पाळावे लागतात ते सगळे जास्त किचकट आणि खर्चिक पण आहेत, असं आपलं स्रोत म्हणतो.
हा, म्हणजे संस्थेचं दूरचं ध्येय काय, कामाची व्याप्ती किती मोठी ठेवायची आहे, यावर सगळं ठरतं की कुठली रचना निवडायची. नोंदणी प्रक्रियेबद्दल काय खास सांगितलंय आपल्या माहितीमध्ये?
ट्रस्टसाठी सगळ्यात महत्त्वाचं कागदपत्र म्हणजे ट्रस्ट डीड. सोसायटीसाठी मेमोरँडम ऑफ असोसिएशन आणि नियम व नियमावली लागतात.
आणि कलम 8 कंपनीसाठी प्रक्रिया जास्तच औपचारिक आहे. संचालकांना डिजिटल सिग्नेचर म्हणजे DSC आणि डायरेक्टर नंबर म्हणजे DIN लागतो.
बापरे.
हो. मग कंपनीचं नाव ठरवायला रन नावाची प्रक्रिया आहे आणि शेवटी स्पाइस प्लस नावाचा एक मोठा फॉर्म भरावा लागतो.
Spice plus.
हो, स्पाइस प्लस हा ऑनलाईन फॉर्म आहे. त्यात बऱ्याच सरकारी नोंदण्या एकत्र केल्या आहेत, पण तरीही व्यावसायिक मदत लागतेच बहुतेकदा. हे सोपं नाहीये.
हे स्पाइस प्लस वगैरे ऐकूनच कळतंय की कलम 8ची प्रक्रिया किती व्यावसायिक आणि किचकट असणार. बरं, नोंदणी झाली, पण मग कर सवलती आणि निधीचं काय? ते पण महत्वाचं आहे ना?
हो, अत्यंत महत्वाचे मुद्दे आहेत हे. एकतर आयकर कायद्याचं कलम 12A किंवा 12AA अंतर्गत नोंदणी लागते. त्याने संस्थेच्या उत्पन्नावर कर लागत नाही. आणि कलम 80G ची नोंदणी असेल तर देणगी देणाऱ्यांना त्यांच्या करात सवलत मिळते. त्यामुळे लोक देणगी द्यायला पुढे येतात.
हे दोन्ही महत्वाचं आहे.
नक्कीच. आणि जर परदेशातून निधी हवा असेल तर FCRA, Foreign Contribution Regulation Act ची नोंदणी लागतेच लागते. त्याशिवाय परदेशी निधी घेता येत नाही.
आणि त्याचे नियम पण कडक आहेत असं ऐकतो.
हो, खूप कडक आहेत आणि त्यात सारखे बदल पण होत असतात, ज्याचा परिणाम थेट निधी येण्यावर होतो.
या कायदेशीर गोष्टी सोडल्या तर प्रत्यक्ष काम करताना काय आव्हानं येतात NGO समोर? काय म्हटलं आपल्या स्रोतामध्ये?
सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे निधीची सततची गरज. ते तर आहेच. मग नियमांचं पालन करण्याचा बोझा, विशेषतः लहान संस्थांसाठी हा खूप जास्त असतो. चांगले कुशल कर्मचारी मिळवणं आणि त्यांना टिकवून ठेवणं हे एक आव्हान आहे. आणि आपण जे काम करतोय त्याचा नक्की समाजावर काय परिणाम होतोय हे मोजणं आणि दाखवणं पण सोपं नाहीये.
बरोबर. आणि या सगळ्यावर मात करण्यासाठी चांगल्या मॅनेजमेंट प्रॅक्टिसेस गरजेच्या आहेत असं म्हटलं असेल नक्कीच.
अगदी. स्पष्ट धोरण असायला हवं, आर्थिक व्यवहार एकदम पारदर्शक हवेत आणि चांगली प्रशासन प्रणाली म्हणजे गव्हर्नन्स सिस्टम हवी. नियमित ऑडिट करणं, वेळेवर रिपोर्ट सादर करणं याने विश्वास वाढतो.
आणि विश्वास टिकून राहिला तरच संस्था टिकेल.
बरोबर. संस्थेच्या टिकाऊपणासाठी हे गरजेचं आहे.
तर एकंदरीत या चर्चेतून हे स्पष्ट होतंय की संस्थेचं ध्येय काय आहे, त्यानुसार योग्य कायदेशीर रचना निवडणं किती महत्त्वाचं आहे. मग ती ट्रस्ट असो, सोसायटी किंवा कलम 8 कंपनी, प्रत्येकाचे फायदे तोटे बघायला हवेत.
हो, त्याचबरोबर नोंदणी, 12A 80G सारख्या कर सवलती आणि परदेशी निधीसाठी FCRA सारखे नियम पाळणं हे संस्थेची विश्वासार्हता आणि अस्तित्व टिकवण्यासाठी खूप महत्वाचं आहे.
आव्हानं तर आहेतच, जसं निधीची कमतरता किंवा नियमांचा बोझा, पण उत्तम व्यवस्थापन आणि पारदर्शकता असेल तर मार्ग निघू शकतो.
ही माहिती नक्कीच उपयोगी ठरेल अशा लोकांसाठी जे NGOशी जोडलेले आहेत किंवा देणगी देतात किंवा स्वतः संस्था सुरू करायचा विचार करत आहेत.
आणि हो, जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा पण आहे आपल्या स्रोतांमध्ये. तो म्हणजे एका प्रकारच्या NGOचं दुसऱ्या प्रकारात रूपांतरण पण शक्य आहे म्हणे.
म्हणजे ट्रस्टचं कलम 8 कंपनीत रूपांतर करता येतं.
अच्छा, हो. मग विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की सामाजिक कामासाठी सुरू झालेल्या संस्थेला अशी किचकट कायदेशीर प्रक्रिया करायची गरज का भासेल? कुठले धोरणात्मक बदल किंवा वाढलेल्या महत्वाकांक्षा यामागे असू शकतील, यावर खरंच विचार करायला हवा.